नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 7:30 वाजलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. काल संध्याकाळी ॲक्च्युली असं वाटलेलं पावसाने सुरुवात केली की काय, पण नाही, आता सकाळी पाऊस नाही आहे. आणि काल ॲक्च्युली आपल्या पायऱ्या तयार करून झाल्यात. ही पुढची पायरी आणि पाठच्या बाजूची जी काही पायरी होती ती पण झाले. आणि आज ह्याच्या बाकी पेंडिंग काम होतं, कारण काल पाऊस नव्हता ना 2 दिवस. मग दादा म्हणाले की हे पहिलं करून घेऊ, कारण ह्याला कसं पाऊस नको आहे, सुकायला वगैरे वेळ जातो. तर ते आता व्यवस्थित सुकल्यात वगैरे. काल रात्री झाकण ठेवलेलं असं, म्हणजे कागद वगैरे ठेवला होता, मग म्हटलं मोठा पाऊस येईल, पण तो नाही, रिमझिम रिमझिम पडून गेला. तर आता या बाजूच्या या लावून झाल्यात, इकडच्या आहेत ते आज चालू करायचे. आणि ही साडी वगैरे का लावले, कारण आतल्या स्लायडिंग लावल्यात ना, ते काम करताना त्याच्यावरती काही उडू नये. तर इकडचं आता ते हे काढायचं, त्या बाजूला लावावं लागणार आणि मग तिकडचं काम करून घ्यायचं. सकाळचं आहे ना एकदम धुकं धुकं पडलेलं असतं. आता कसं 7:30 वगैरे वाजून गेलेत, धुकं थोडंसं धुसर झालं आहे. तिकडे बघू शकताय अजून पण आहे, म्हणजे जो ओढ्याचा पट्टा आहे तिकडे अजून आहे. गावातलं थोडंसं क्लीन झालं आहे, एकदम मोकळं मोकळं. गावाकडे म्हणजे एक गोष्ट चांगली आहे, म्हणजे जरी झोपायला 11, 12, 12:30 जरी वाजले तरी पण सकाळी 6, 6:30ला आहे ना आपोआप जाग येते. म्हणजे हे गावाकडचं वातावरण पण आहे. आणि कसं आहे, सकाळी सकाळी येतेच जाग गावाकडे, पण मुंबईला नाही आहे. म्हणजे माझ्या बाबतीत सांगतो आहे, प्रत्येकाचं नाही. मुंबईला बऱ्याच वेळा असं होतं, जरी 10, 10:30, 11ला जरी झोपलं, शक्यतो झोपायला पण 12 वाजतातच, पण कधी लवकर जरी झोपलं तरी पण सकाळी असं उठावं असं नाही वाटत, फ्रेश नाही वाटत. आता इथे कसं सकाळी 6, 6:30ला जरी उठलं तरी एकदम असं फ्रेश वाटतं. असं गावाकडचं वातावरण असतं, त्यामुळं भारी वाटतं. आणि ॲक्च्युली कसं आहे, मी जर महिनाभर गावाला आलोच नाही, महिनाभर बोलतो आहे मी, साधारण 30-40 दिवस झाले, तर मग असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. म्हणून मग कसं आहे, शनिवार रविवार का होईना 2 दिवस गावाला आलं की जरा मस्त वाटतं. मग कसं सोमवारी जाऊन कामे करायला पण ऑफिसची जरा बरी वाटतात. ॲक्च्युली हा पण एक डोस आहे, प्रत्येकाचं काही ना काहीतरी असतं. पण एक नक्की आहे, गावालाच म्हणत नाही मी, फिरणं हा डोसच आहे आयुष्यातला. जेव्हा आपण कंटाळतो वगैरे ना, किंवा कामं मंडे टू फ्रायडे कामं करत असतो, तेव्हा मध्ये मध्ये असं शनिवार रविवार किंवा रविवार बाहेर फिरायला जायचं. फिरून आलं ना की परत आपली <laughs> बोलतात ना याच्यामध्ये एनर्जी होते आणि मग परत आपण जोमाने काम करू शकतो. हा ॲक्च्युली पहिल्यापासूनच आहे, म्हणजे मला फिरण्याची आवड पहिल्यापासूनच. तर आता कसं आहे, फिरणं जरासं कमी होतं घराच्या कामामुळं, पण मग फिरणं होत नाही, मग गावाला यायचं. गावाला येणंसुद्धा फिरणंच आहे. आपण बाहेर फिरायला जातो त्यापेक्षा मध्ये मध्ये गावाला पण यायचं. मी बऱ्याच वेळा सांगतो की ऑफ सीझन पण येत जावा, कारण शनिवार रविवार आपण बऱ्याच ठिकाणी जातो. आता मुंबईवाले लोणावळा जातात, अलिबाग जातात, महाबळेश्वर जातात, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जातात, एखाद्या रिसॉर्टला जातात शनिवार रविवार एन्जॉय करायला. तसाच एन्जॉय तुम्ही गावाला या, गावाला करा.
आपला हक्काचं आहे, फ्रीच आहे, <laughs> सगळ्या गोष्टी करू शकता ना तुम्ही. इकडे येऊन जे काय तिकडे जेवण जेवता ते इकडे ग्रुपने या, स्वतः करा, स्वतःच्या घरी करा, मजा आहे की. ओढा वगैरे आपलाच आहे, फक्त निसर्गात वगैरे बाहेर जात आहे तर जरा कचरा करू नका, घाण करू नका. इकडे येत आहे तर फक्त ह्याच्यासाठी येऊ नका, एन्जॉय करायला या, म्हणजे आपला गाव पण तेवढाच समृद्ध राहील. असो, चला मंडळी, सकाळ झालेली आहे. आता आज श्यामदादा येतील, आता 8ची गाडी येईल आणि श्यामदादा येतील आणि मग पुढची कामं सुरू होतील. आज सुन्या काकी पण आहे. काल श्यामदादा म्हणाले की आज पण ये करून, तर सुन्या काकी पण आज असेल. त्याच्यामुळे जर पांचाल काका पण बोललेत की आज येतो, आता ते पण येतात का बघूया. ते आले की मग आपलं कसं आहे, ते जाळी वगैरे आहे ती लावून होईल, मग स्लायडिंगचं काम एकदम पूर्ण होऊन जाईल. चला मंडळी, सकाळची न्याहारी करायला या. काय पावटे आणि तांदळाची भाकरी. आईच्या हातची भाकरी एवढी नरम कशी काय, तर यावर बरेच जण म्हणतात व्हिडिओ करायची. आई कधी करूया? उद्या करूया, उद्या सकाळी करूया. भाकरी कशी बनवतेस ते दाखव, तर उद्या दाखवतो तुम्हाला कशी आई भाकरी बनवते. चला मंडळी, सकाळची न्याहारी झाले आणि मस्त पावट्याची भाजी होती. न्याहारी झाल्यावर जरा बरं असतं. गावाला 3 टाईम जेवण होतात, सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, त्याच्यानंतर चहाबरोबर थोडा काय नाश्ता होतोच. तर सकाळची वेळ आहे, नाश्ता न्याहारी झाले आणि घराचं आजचं काम आपलं चालू झालं आहे. पुढचं टाईल्सचं काम आज कंप्लीट करायचं आहे. पांचाळ काही ते काय आलेच नाहीत स्लायडिंगवाले, ते बहुतेक आता मंडेलाच येतील, कारण उद्या आहे परत संडे. तर आज टाईल्सचं काम तरी पूर्ण होईल पुढचं. काल पायरीचं काम इकडे आपलं पूर्ण झालं. हे बघा, काम चालू असताना काकीने एक नारगे आणला शोधून.
हां.
हा एक कोवळा आहे ना,
कौला एकदम बी पण नाही झाले.
हां मस्त आहे. काकडीचे 2 प्रकार, हा एक नारगे असतो
नारकी हा एक नार असा नाला होता पहिला आमच्याकडे पण होता तो तसा.
आहे ना.
ते आता मी गेलो ते काय तुम्ही सुन्या महिने दिले होते का कुणी माहित नाही ते काय.
मीच दिल्या होत्या त्या पण.
हा त्याचाच हा.
नाही मस्त लागतं ते पण खायला.
होय होय.
घ्या खाऊन घ्या.
घेतो. मीठ लावा का?
मीठ मीठ टाक वरनं,
मीठ लावून ठेवू का हे करू
मीठ लावून देऊ ते काय
लावा टाक.
का आपल्या चटणी आणि मीठ वेगळा मिक्स कर.
नको नको, टाकून ठेवा मीठ.
वरून टाक.
मस्त.
घ्या बा घे, कोणा हवं ती सोलून घ्या. टाक मीठ.
मस्त आहे.
सीझनला सीझनची फळं खावीत चांगली. चला मंडळी, दुपारचं जेवण वगैरे झालं आहे आणि जेवल्यावर पाऊस येईल असं आता वाटायला लागलं आहे. सकाळपासून पूर्ण ऊन ऊन होतं. वरती आलो आहे दाखवायला तुम्हाला. आता काळोख दिसतोय का? दुपारचे साधारण आता 2-2:30 वाजले असतील, 2:30 वाजलेत बघा. आणि क्लायमेट कसं झालं आहे, एकदम पावसासारखं. आला तर धोधो पाऊस पण येईल. काल दुपारनंतर पण असंच वातावरण होतं, पण एवढा काय जोरात आला नव्हता. आणि आपला राजवाडा आता फायनल स्टेजला आला आहे. खालचं काम तर आपलं आता निम्मा निम्मा झालंच, 1-2 दिवसात पूर्ण होऊन जाईल. सकाळपासून टाईल्सचं काम सुरू आहे. जेवणाची सुट्टी होती, तर पुढचं काम परत सुरू झालं आहे. आणि आला काय पाऊस? आला? कपडे आता सुकासे घातलेले, ऊन होतं म्हणून काढायला लागतील. धनगर वाढत नाही येतोय वाटतं. काम चालू आहे मंडळी आणि पाऊस आलाय. मुसळधार तर नाही, पण बारीक बारीक पाऊस आलाय. रिमझिम रिमझिम पाऊस. आताचा पाऊस असाच आहे की नाही माहिती नाही. एकदम काळं केलेलं असं वाटलेलं, एकदम मोठाच्या मोठा पाऊस येईल, पण तसं काय मोठा पाऊस नाही आला. रिमझिम रिमझिम आलाय. मस्त वातावरण झालंय बघा. काळे काळे ढग आले तिकडे तिकडे, मोकळं आकाश आहे आणि रिमझिम रिमझिम असा हा गावाकडचा पाऊस. त्याच्यामध्ये काकड्या पण लागल्यात आता, ज्यासाठी आपण गावाला आलेलो. त्या बाजूला दाखवतो. सकाळी इथे शोधत होतो तेव्हा एक काकडी दिसली. ही बघा, दिसली का? तर एक काकडी तर इथे लागले. म्हणजे घराजवळ मी म्हणत होतो काकडी लागले नाही लागले नाही, तर एक काकडी लागले. काल भातातून आपण आणली काकडी, दोन छोट्या आणल्या आणि एक तर एवढी मोठी आणली. त्या मोठ्या काकडीचं काहीतरी बनवूया का. काकडीच्या मोसममध्ये काकडीचे काय काय गावाकडचे पदार्थ बनवायला पण मजा येते, तर काहीतरी बनवू. तुमच्याकडे काकडीपासून नेमकं काय काय बनवतात ते नक्की सांगा. आमच्याकडे हेवंदा आहे, पाटोले आहेत, त्याच्यानंतर वडे बनवतात, त्याला काहीतरी नाव आहे चांगलं, ते वडे बनवतात आणि अजून काय काय बरंच बनवतात. तर तुमच्याकडे काय काय असेल ते नक्की सांगा. हे काय काय रेसिपीज आपण करायला बघूया. आता काय घराचं काम असल्यामुळं ते काय करता येत नाही, पण आता काम होईल 1-2 दिवसामध्ये, मग आपण मोकळे असणार तेव्हा सगळं बनवूया. चहा ब्रेक झाला आहे, पाऊस पडतोय आणि चहा प्यायचा ब्रेक झाला आहे. चहा प्यायला या. पावसाने जोर धरला फायनली. बघा, संध्याकाळचे मंडळी 5 वाजलेत, लाईट पण गेले आणि झालं असं की आज थोड्याशा आपल्या ज्या टायल्स आहेत पुढच्या त्या कमी पडल्या. ह्या ॲक्च्युली मागवलेल्या आपण साधारण मेमध्ये. तर झालं असं की आपण जी ही सांगतो ना त्यांना, म्हणजे मोजमाप सांगतो, ते मोजमाप आपण कसं सांगितलं होतं की या मधल्या खिडक्या आणि या मधल्या खिडक्या. तर प्रॉब्लेम असा झाला की कटिंगमध्ये पण मटेरियल बरंच जातं, कारण मला वाटतं सिंगल जी डायरेक्ट लागलेली आहे ना ती इथे बघा, इथे एक सिंगल लागले, खालच्या बाजूने एक सिंगल लागले आणि वरच्या बाजूने हा पट्टा तो डायरेक्ट लागला, म्हणजे सिंगल सिंगल. बाकी सगळं जे आहे ना ते कटिंगने लावावं लागतं. त्या कटिंगमध्ये झालं काय, थोड्याफार आपल्याला जो एक बॉक्स म्हणजे 6-7च कमी पडत आहेत आणि कटिंग बिटिंग पकडून एक 8-9 पकडल्या तर मग 2 बॉक्स आपल्याला हे मागवावे लागणार आहे. तर उद्या जाऊया. लकीली एप्रिलमध्ये पण आपण हे आणलं असेल तरी पण हे डिझाईन अवेलेबल आहे, ते बरं झालं. नाही तर प्रॉब्लेम असा झाला असता इकडे काय लावायचं, कारण या टाईल्स महिन्या महिन्याला बदलतात, पण लकीली ही टाईल्स आपल्याला मिळते. तर ते उद्या देवरुखला जावं लागेल आणि ते घेऊन यावं लागणार आहे. चला मंडळी, आज काम पण जरा लवकरच बंद केलं, लाईट पण गेलेली आणि जरा आपल्या त्या टाईल्स पण कमी पडल्या, तर मग किचनच्या टाईल्स लावायचं थोडंफार काम होणार, त्यापेक्षा मग आजचं काम थांबवलं. तर आता उद्या तर सुट्टी असणार आहे आणि उद्या मी जाणार आहे खाली देवरुखला. तर मग काय कुठे भेटीगाठी होणार नाहीत आणि आपल्याला परत मुंबईला पण जायचं आहे उद्या संध्याकाळी. तर जस्ट एक वनगेवाडीमध्ये वगैरे जाऊन येतो. काकीकडे काय जाणं झालंच नाही, काकीच होती 2 दिवस आपल्याकडे. पाऊस आज काय थांबत नाही, रिमझिम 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 चालूच आहे. आणि इकडे शोभा काकीच्या इकडं काकड्यांना फुलं आहेत.
घालता.
ओके, काय गडबड हां?
हो. काय नाही गडबड. कोंबडी आली आहेत ना, सावकाश बुडबुड झाले.
होय. तर हे आपलं हनुमान मंदिर, याचं पण थोडंसं नवीन करण्याचा विचार सध्या पोरांमध्ये सुरू आहे, त्याचे पण थोड्या हालचाली सुरू झाल्यात. आणि ही आपली खाली यायची वाट रस्त्यावरून, मेन रस्त्यावरून, म्हणजे आपलं पावसाळ्यातून सामान येतं ना ते इथून या हनुमान मंदिरापर्यंत येतं, मग इथून आपल्याला न्यावं लागतं. तर आपण राहत होतो ना तर जवळच आहे, हे बऱ्याच जणांना वाटायचं आम्ही कुठे लांब राहतो, असं नाही आहे. 1-2 मिनटावर आपण आलो की हा इथे रोड आहे, मेन रोड, आणि मेन रोडच्या समोरचं तिकडे घर दिसते मामाचं घर, तिथे आपण राहत होतो. समोर दिसते का तिकडे ते मामाचं घर. ॲक्च्युली बाबू तात्यांचं इकडे काम चालू आहे पेंटिंगचं, तर म्हटलं जरा त्यांना पण भेटतो. काळोख पडायला 5 वाजताच एवढा अंधार झाला. ॲक्च्युली दिवसभर असंच क्लायमेट आहे साधारण, कारण होतं आहे काय की पावसाचा आता हा परतीचा पाऊस तसा एखाद महिना अजून पाऊस लागेल, ऑक्टोबरमध्ये पाऊस जाईल बहुतेक.
नमस्कार. होय नाही काय करताय? चहा पावसाळ्यात चहा नाही ना म्हणायची.
या ना, या ना.
या मामा. हा काय पडशाल हो? हा
अरे होय रे, परत आलं आलो.
कधी आला आता? आलाय कधी?
मी गेलो कुठे?
गणपतीत ना?
होय.
होय मामा, काय काम चालू केलं?
कधी आलो?
आलो, काल आलो आहे. भरपूर कामगार आहेत. हां
तुमची शूटिंग चालूच असते काय?
काय सुट्टी झाली की चालू आहे?
सुट्टी झालीच.
होय, सकाळी आलो. साठले बाबाजीच आहेत काय? हे बंद करतो. अच्छा, तिकडनं झाला काय चालू? अच्छा, इकडे हे काशा मामाचं घर, इकडे अर्जुन मामाचं. तर अर्जुन मामाच्या घरात बाबू तात्या आले तिकडे पेंटिंग करायला. हो तात्या ना, हा इकडे आहेत काय? काय हो या बाजूला? होय
होय होय, वाटलं वाटलं फिरताय तेव्हा घरभरणीला फिरली नाही ना, आता मी फिरता.
हां होय, आता फिरताय. <laughs> हां आणि दादा काय चाललंय? भरपूर मेंबर जमवले हो, काय कमी नाही तुमची. हे काय इकडे मामा आहेत? हां
अरे तू आहेस कुठे? तू जर फिरत नाही काय काय नाही.
नाही कुठं, काल आलो. काल मग आमच्या घराजवळची कामं नको उरकायला, टाईल्स लावत होते ना.
माणसाला फिरायला नको खाली जरा.
कुठं फिरू?
अरे स्लॅबवाले तुझे येणार होते, 4 वाजता येतो बोला तर नाही बा कुठं.
हां आले ना?
त्यांना बोललो मी 2 दिवसात जाणार आहे.
हां. संध्याकाळचे मंडळी 6 वाजून 28 मिनटं झालेत. अंधार पडलाय. दिवसभर पण काळोख काळोख होता, त्यामुळं आता 6:30 वाजता असं वाटतंय की भरपूर अंधार पडलाय. ॲक्च्युली 7:30पर्यंत चांगला उजेड असतो असा, आज जरा लवकरच अंधार पडलाय. जरा फिरून आलो गावातून, कारण गावातल्या माणसांना पण जरा भेटलं पाहिजे. आता जाऊया घरी. आपल्या घराजवळ आलं ना की इथे जास्त अंधार वाटतं, कारण इथे जास्त झाडं आहेत. तर ॲक्च्युली काम आपलं आत्ता साधारण 2 दिवसाचं वगैरे बाकी आहे असं झालं आहेच. किचनचं टाईल्स लावायचे आहेत आणि पुढे ज्या कमी पडल्यात त्या टाईल्स थोड्याफार आहेत, 7-8 आहेत त्या लावायच्या आहेत. बाकी मग आपलं यावर्षीचं काम पूर्ण होणार. मग जरा 1-2 महिने तरी आराम, भात कापणीनंतर बघूया मग पुढचं काम कसं कसं करायचं. दिवसभर इकडे सगळं काम चालू होतं. जरा काम पूर्ण झालं ना की मग पूर्ण जरा लादी वगैरे एकदा चांगली पुसावी लागेल, मग कसं एकदम चकाचक दिसेल. कलर काय आपण दिवाळीनंतरच करणार आहे, सुकू दे. ॲक्च्युली ही दिवाळीला पण ना बरेच जण म्हणते कलर का नाही मारला, तर ह्या भिंती आहेत, ह्या भिंती कशा बाहेरून सडकतात त्यामुळे थोड्याशा ओल्या ओल्या असतात. त्या ओल्या भिंतींवरती जर कलर मारला तर पोपळी निघते नंतर. त्या कारणाने कलरचं काम आपण ह्यावर्षी केलं नाही आहे. आणि कलर करताना जरा फुलांना इंटरेस्टिंग कलर द्यावा लागेल. हे बघा, ही फुलं पण आहेत हॉलमध्ये 3-3. तर इकडे फॅन बसवायचे आहेत, फॅन पण अजून बसवलेले नाही आहेत, कारण सध्या अशी काही पंख्याची गरज नाही आहे. गावाकडचं असं वातावरण आहे की एकदम थंड थंड, पण या स्लायडिंग लावल्यापासून आतमध्ये अशी काही मोठी थंडी लागत नाही. गणपतीमध्ये आपण गणेश पूजन करून आलो तेव्हा आहे ना बाहेरच्या फक्त ग्रिल लावल्या होत्या आणि तेव्हा स्लायडिंग नव्हतं, तेव्हा अशा म्हणजे एकदम थंडी थंडी लागायची, कारण हवा डायरेक्ट पास व्हायची. कसं आहे इकडे आपल्या दोन ह्या आहेत विंडो आहेत, ह्या बेडरूममध्ये एक, ह्या बेडरूममध्ये एक, पाठच्या फळीमध्ये दोन, अशा ते 5-6 विंडो आहेत. त्यामुळं मग हवा एवढी असायची की वाटायचं अरे बापरे किती गार लागतंय. पण आता नाही, आता ह्या पण त्यातल्या त्यात ओके आहेत, म्हणजे एकदम काय थंड थंड नाही आहेत, चांगलं वातावरण आहे घरी. आणि इथे ॲक्च्युली आपल्याला टीव्हीसाठी पॉईंट आहे हा. बरेच जण म्हणतात घरी हे घे ते घे. तर मंडळी कसं आहे, घरात एक एक गोष्टी घेऊ आपण. इथे एक टेबल पण घ्यायचं आहे, त्यानंतर एखादी TV, एखादा फ्रीज, गॅस घ्यायचा आहे, बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत. पण एक एक गोष्टी आपण ॲड करू. प्रत्येक गोष्ट काय पटकन घेता येत नाही, तर थोडं थोडं आता या 2-3 महिन्यात हळूहळू करून घेऊ, कारण बाकीचं काम पण बाकी आहे. तर घ्यायचं आहे एवढं नक्की. आता एवढं घर बांधलं आहे तर छोट्या मोठ्या गोष्टी पण घरात नक्कीच घेऊ. तुमची काळजी समजते, ती काळजी मला पण आहे मंडळी. त्या काळजीपोटीच आता एवढं घर बांधलं आहे तर बाकीच्या गोष्टी नक्की घेऊ. चला मंडळी, दिवसभर काम करून सगळी धूळ वगैरे जाते, कारण कटिंग वगैरे असते ना, तर जास्त काही मी मोठं काम करत नाही, पण त्यांच्यासोबत असतो, छोटी मोठी कामं आणि कपडे वगैरे खराब झालेच असतात. जरा फ्रेश वगैरे झालो की जरा बरं वाटतं. आता जरा फ्रेश होतो मस्त, कारण संध्याकाळी काय होतं, श्यामदादा वगैरे गेले त्याच्यानंतर बाहेरची सगळी साफसफाई असते, परत इकडे कचरा काढणं, ते पुसणं, हे सगळं आहे. त्या दिवशी एकाची कमेंट आलेली, मॉप आईला घेऊन दे, तर नक्कीच मॉप आणायचं आहे. आता परत जाऊन मी लगेच येणार आहे, तेव्हा कदाचित आपण सर्वजणच येऊ, तर तेव्हा मॉप वगैरे बाकी छोट्या मोठ्या गोष्टी तेव्हा परत आणेन. अशी एक एक गोष्ट येईल, नक्कीच येईल, फक्त तुमच्या सजेशन्स येऊ देत, काय काय अजून लागेल काय नाही, ते जेवढं जमतील तेवढं आपण आणत जाऊ. तर चला आता मस्त जरा फ्रेश होतो. बाहेर पाऊसची रिमझिम रिमझिम आहे ती चालूच आहे, तो काय बंद झाला नाही, दुपारी चालू झाला ना तो चालूच आहे. चला मंडळी, जेवणाची वेळ झाली आहे. जेवणामध्ये तांदळाची भाकरी, आलूवडी भात डाळ आपण नंतर घेऊ. पापड भाजलेला तो पण खास, आणि गावाकडची काकडी. फायनली काकड्या लागायला लागल्यात, छोट्या मोठ्या तरी खायला मिळत आहेत. लागतील ना आता काकड्या?
असं लागते.
चिबूड पण लागतील नाही? आता काय झालं, उत्तरा चालू झाल्या. उत्तरा, अच्छा.
उतरा.
तर आता पाऊस पण गावाकडे सुरू झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी पाऊस आहे. आलो त्या दिवशी पाऊस नव्हता जरा पण संध्याकाळी चालू झाला. नंतर मग दुसऱ्या दिवशी पण चालू झाला, तो आता आहे. आता पण बारीक बारीक रिमझिम रिमझिम पडतोय. तर या मंडळी गावाकडचं सगळं आहे. गावाकडची अळूच्या पानाची अळूवडी आहे, गावाकडची काकडी आहे, गावाकडची तांदळाचा भात आहे, भाकरी आहे. या जेवायला या. गावाला कसं आता अळूची पानं तयार चांगली आहे. यावर्षी अजून अळूची भाजी केलीस का नाही?
एक दिवस केली होती.
अळूचं फतफत. काय घराची कामं चालू असल्यामुळे काय असं जेवण पण नीट करता येत नाही, तर व्हिडिओ पण काही केले नाही यावर्षी जास्त. तर जेवणा बिवणाचे व्हिडिओ पण मस्त मस्त गावच्या ज्या सीजनल रेसिपीज असतात त्या पण तुमच्यापर्यंत येतील. चला जेवूया आता. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे आणि गावाकडे आल्यावर आता रोजच्या रोज जेवणामध्ये काकडी असते आणि ही जी सीजनल फ्रूट असतात ती शक्यतो खावीत, चांगली असतात शरीराला. तर आता जेवण वगैरे झालं आहे. बाहेर पावसाची रिमझिम रिमझिम चालूच आहे. त्या बाजूला इकडे एडिटिंग चालू होती, म्हणजे आपण जे गावी आलो तर गावी आलो ते व्हिडिओ एडिट झाले, एक्सपोर्ट होते. फिल्मोरा सॉफ्टवेअर आपण शक्यतो वापरतो, फिल्मोरा आणि ॲडोब प्रीमियर दोघांपैकी एक वापरतो. तर फिल्मोरा जास्त वापरतो. तर एक्सपोर्ट व्हायला दाखवत आहे साधारण अर्धा तास, म्हणजे 1 तास 6 मिनटं दाखवत आहे, मग ते तेवढं नाही होणार, कमी होईल, 30 मिनटात होऊन जाईल. एक्सपोर्ट झाली की मग अपलोडिंगला ठेवायचं. अपलोडिंगचा मोबाईल आपला खराब झालेला, पण आता तो ओके आहे, त्यामुळे गावाला असलो तरी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आईची इकडे झोपायची तयारी सुरू झाली आणि बाहेर पाऊस चालूच आहे, रिमझिम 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 पाऊस आहे. आणि हे ॲक्च्युली आणलेलं इकडचे टाईल्स लावायचे होते ना, तर हे टेम्पररी बाकडं, तर हे बनवलेलं खास स्टँड बोलू शकतो याला, खास स्लॅबसाठी बनवलेलं. आतलं जे स्लॅब वगैरे झालं ना त्याचा वापर भरपूर केला गेला होता. तर ते इथे आणलं आहे. आता ॲक्च्युली हे बाहेर का नाही काढलं, कारण इकडचे थोड्याशा टाईल्स बोललो ना लावायच्या राहिल्यात, त्या कोपऱ्यातल्या जस्ट राहिल्यात आपल्यामुळे कमी पडल्यात, त्या उद्या आणल्या की ते काम पण चालू होईल. आणि मग इथलं काम झालं की मग किचनमध्ये जाऊ. किचनमध्ये त्या टाईल्सला त्या टाईल्स घेऊन आलो आहे, फक्त त्या लावायचे. असा मंडळी आजचा गावाकडचा दिवस होता.
म्हणजे आज टाईल्स लावण्यामध्येच निम्मा दिवस गेला आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी हे काम झालं असतं पण टाईल्स कमी पडल्या, तर मग दादा लवकरच आज गेले, कारण परत किचनमध्ये आपण आज सुरुवात केली असती उद्या रविवार, मग गॅप पडला असता, त्यामुळं काय केलं नाही, तसंच राहिलं. तर आता सोमवारी बाकीचं काम सुरू होईल, पण मी मोस्टली उद्या रविवारी संध्याकाळी निघणार आहे. तर जे किचनचं वगैरे काम आहे ते आपल्याला नंतर परत येऊ तेव्हाच पाहायला मिळेल. <laughs> असं हे गावाकडचे मंडळी दिवस सुरू आहेत आणि बऱ्याच जण म्हणतात की काय काकड्या काकड्या करतोस, तर मंडळी ही जी गावाकडची काकडी आहे, जो लावतो आणि जो खातो त्यालाच माहिती आहे ती मजा काय आहे. ॲक्च्युली तुम्ही जर कोकणातल्या गावी राहत असाल तर या काकड्यांची मजा भरपूर माहिती आहे, कारण या आपण काकड्या खास करून आपण लावतो आणि आपण लावलेल्या काकडी होते जेव्हा काकडीचं फळ लागतं ते पण गावठी काकडीचं, तेव्हा ती खाण्यात वेगळीच मजा असते. त्यामुळं मग बऱ्याच वेळा तोंडून ऐकलं आहे काकड्या काकड्या काकड्या. त्या दिवशी एक कमेंट आलेली की बाजारातून काकड्या घे आणि खा. <laughs> तर बाजारू काकडी मंडळी तेवढी मजा नसते जेवढी गावठी काकड्यांमध्ये असते. असो, चला मंडळी, आता एक्सपोर्ट झाले की अपलोडिंगला ठेवतो. अपलोडिंग सध्या आता इकडे आल्यामुळं अपलोडिंगचा काय प्रॉब्लेम नाही. इकडे लाईट्स थोडेसे तुम्हाला कमी कमी वाटते, तर बाहेरची लाईट फिटिंग ॲक्च्युली पेंडिंग होती, कारण या टाईल्स आपल्याला लावायच्या होत्या. तर ही वायरिंग वगैरे बघा आले, तर इथून आपल्याला कनेक्शन मी घेतलेत. इकडे एक लाईट, इकडे एक लाईट, मध्ये एक लाईट, इथे एक लाईट, अशा 4 कनेक्शन आपण पडवीमध्ये टाकलेत. तर ते तुम्हाला नंतर पाहायला मिळेलच, कारण आता क्षितिज पण आहे मुंबईला आणि तो जेव्हा गावी येईल तो पण आपलं हे काम झालं आहे, म्हणजे तो त्याची फिटिंग करून मोकळा होईल. म्हणजे मग आपलं लाईटीचं म्हणजे काम होतं ते खालच्या भागाचं तरी पूर्ण झालं म्हणायला हरकत नाही. असं सगळं आहे. एका कामाला दुसरं काम रखडतं, तर तसं काहीसा प्रकार झाला नाही. तर त्या दिवशी क्षितिजने सगळं काम केलं असतं, पण आपल्या या टाईल्सचं काम नव्हतं झालं, त्यामुळे ते काम राहून गेलं होतं. तर ते पण काम होऊन जाईल लवकरात लवकर. आणि म्हणजे आता कसं आहे, सगळं काम झालं आहे, त्यामुळे आता सांगितलं तुम्हाला मी त्या दिवशी पण बोललो की इकडे आता एवढं घर बांधल्यानंतर आईला तर छानच वाटतंय, पण आता मुंबईतून पण एखादी फेरी शनिवार रविवार तरी सर्व फॅमिलीसोबत करू. बहिणी त्यावेळेस आल्या तर चांगलंच आहे. आणि पुढं 2 दिवस कुठेतरी फिरायला गेलो, त्याच पद्धतीने आपण गावाला आलो म्हणायला काही हरकत नाही. गावाला राहायचं, 2 दिवस एन्जॉय करायची, परत रिटर्न जायचं. जमलं तर ॲडव्हान्समध्ये तिकीटच टाकून देतो, म्हणजे कसं आहे ट्रेनच्या तिकीट पण कन्फर्म होतील. यावेळेस आपली तुतारीची तर कन्फर्म झाले. आता उद्या जी kokan कन्याची आपण काढलेली ती 7 दिवसापूर्वी काढली, तेव्हा वेटिंग लिस्ट होती 47. आज मगाशी चेक केला PNR status तर 44वर येऊन ती अडकले. आणि उद्या संध्याकाळी ट्रेन आहे, म्हणजे उद्या रात्री, तर मला नाही वाटत ती कन्फर्म होईल. तर मोस्टली उद्या आपण बोरिवली गाडीने वगैरे जाऊ, कारण यावेळेस आपल्याला जी साखर पारनाळा आहे तिला जर स्किप करायचं आहे, बघूया तिला जर तिकीट असेल तर तिने जाऊ, बघू जे काय होईल ते होईल. पण उद्या वेट करूया पहिला तर कोकण कन्याची तिकीट कन्फर्म होते का, ती जर नाहीच झाली तर मग आपल्याला लालपरी शिवाय पर्याय नाही आहे. लालपरी किंवा मग ट्रॅव्हल्सने जाऊ, जे काय आपल्याला अवेलेबल असेल ते. तर चला मंडळी, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आतापुरतं तरी थांबतो, आता थोडा वेळ थांबणार, एडिटिंग वगैरे करत झोपून जाणार. गावाकडे कसं आहे, शक्यतो म्हणजे 10:30-11पर्यंत आता सध्या तरी झोपणं चालू आहे, कारण आता रेग्युलर रुटीन होता. वनगेवाडीमध्ये आपण राहत होतो ना, तेव्हापासून ती सवय लागली. आता इकडची कामं सगळी व्यवस्थित झाली की मग कसं आहे, थोडा वेळ एडिटिंग वगैरे करत. आता काय होतं, 2 दिवसात एक व्हिडिओ एडिट करतो आहे, ती हळूहळू मग एक दिवसात एक व्हिडिओ एडिट केली की कसं 12:30 1 1:30 काय वाजेल तर वाजेल. मग कसं सगळं एकदा इकडचं काम झालं की मग जरा ओके वाटेल. आता कसं आहे, अडचण अडचण जरा बरीचशी असते. तर इकडे अडचण आहे, या बाजूला इकडे थोड्याशा टाईल्स वगैरे पडल्यात, स्लायडिंगचं काम अजून ओके नाही, त्यामुळं कसं थोडं अडगळ अडगळ वाटते. ते एकदा क्लीन झालं सगळं की त्याच्यानंतर कसं आहे, मग काम करायला जरा अजून मजा येईल. मग इथे जरी मी थोडे दिवस राहिलो तरी काही हरकत नाही, ऑफिसची कामं पण व्यवस्थित होतील, कारण आपल्या घराजवळ नेटवर्क येतं मंडळी. तर चला तात्पुरत्या स्वरूपात मंडळी इथे थांबूया. परतीचा पाऊस आता सुरू झाला आहे, तर बाहेर पडताय जास्त भिजू नका, काळजी घ्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. उद्या बहुतेक आपण देवरुखला जाऊ, टायल्स वगैरे आणायचे आहेत आणि बघूया उद्या काय काय करता येते. संडे आहे तसं, संडे म्हणजे फंडे. तर कारण काय असतं, ऑफिसचे एक पण कॉल्स नसतात आणि एन्जॉयवाला दिवस, सगळ्यांना सुट्टी वगैरे असते. तर बघूया काय काय करता येते. तर चला भेटूया उद्या, टाटा बाय बाय.